Hi, hello, good morning. कशा आहात सगळेजणी? तुमचं आमच्या अनु मेनू ब्लॉगवर स्वागत आहे. तर आता ही सुट्ट्यामध्ये मुलांचा पहा कसा गेम सुरू आहे ती. हे सगळेजण मिळून मोबाईलमध्ये लुडो गेम खेळत आहेत. ही बहिणीची मुलं, माझी मुलं, भावाची मुलं सगळेजण मिळून धिंगाणा खूप घालत होते, म्हणून त्यांना एका जागी बसून खेळण्यासाठी ह्या गेमची आम्ही परमिशन दिली. आणि गेम खेळत खेळतच आंबे खाणंही सर्वांचं सुरू आहे. आणि हे पहा, मुलांना मस्त एन्जॉयमेंट होत आहे सुट्ट्यामध्ये. मग हे सगळे धिंगाणा घालायले म्हणून आम्ही थोडंसं मुलींना टास्क दिला की घर आवरणं आणि घराची थोडी टापटीप स्वच्छता करण्यासाठी ही भावाची मुलगी मोठ्या घराचं क्लिनिंग करत आहे, पोछा लावून घेत आहे मॉपनं. आणि पहा कशा एकीनं लहान लहान भावाच्या मुलीनं तर घरात सगळं व्यवस्थित जागेवरच्या वस्तू जागेवर ठेवण्यासाठी टापटीप करून ठेवलं आहे. सोफा कव्हर वगैरे सगळं आवरणं. ही माझे वडील आहेत, तर वडिलांना एक्सपायर होऊन 17 वर्ष झालेत. तर इथं आलं की आम्हाला त्यांची खूप कमी महसूस होत असते आणि सुट्ट्यामध्ये त्यांची खूप आठवण येते, खूप मिस करतो आम्ही त्यांना. हे आता ही आवरावरी करत आहे. ही भावाची मुलगी आहे, तर हिनं सगळं घर आवरून जवळ सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवत आहे. सगळ्यांचे चार्जर, मोबाईल वगैरे सगळं पहा कशी व्यवस्थित आवरत आहे. तर त्यासाठी आम्ही त्यांना मुलांना 10-10 रुपये देण्याचं कबूल केलं आहे. तर असे करून त्यांनी प्रत्येक कामाचे 10-10 10-10 रुपये करून त्या दिवशी जवळपास 100 रुपीज कमवले आहेत. आणि सगळं घर छान नीट अँड क्लीन केलं, त्याबद्दल त्यांना आम्ही बक्षीस म्हणून पैसे दिले. ही आहे संध्याकाळची वेळ. संध्याकाळी 5-6 वाजता आम्ही टेरेसवर बसलो होतो. तर आंब्याचं झाड आहे आईच्या टेरेसवर, तर त्याला खूप आंबे येतात उन्हाळ्यामध्ये. आणि ह्याचा आता सध्या सीझन निघून गेला आहे, त्यामुळं काही आता झाडाला सध्या आंबे नाहीत. नाहीतर हाताला येतील इतक्याच अंतरावर आंबे आहेत, तर हाताने आपण तोडू शकतो टेरेसवरून आंबे. एवढा म्हणजे खूप दाट आंब्याचं झाड आहे. आता ही बहीण शोधत आहे का दुसरा कुठं आंबा दिसतोय का म्हणून. तिला मी म्हणत होते, पहा एखादा सापडला तर, चुकून राहिलेले असतात झाडाला आंबे, तर ते पाहत होती ती. आणि टेरेसवर आलं की खूप आंब्याचे झाडं वगैरे इकडं तिकडं आजूबाजूला खूप चांगली हिरवळ आहे. आणि हे बरेच झाडं आहेत काही खाण्याचे, म्हणजे अंजिराचे वगैरे पूर्वी होते, पेरूचं पण होतं, आता सध्या तर ते राहिले नाही. पण आंब्याचंच हे झाड जवळजवळ 30-40 वर्षापूर्वीचं झाड आहे. खूप मोठं झालेलं आहे हे झाड. तर हे पहा, झाडाचं किती मोठं बूड झालेलं आहे. जवळजवळ 40 वर्षापासून आम्ही ह्याचे आंबे खातो. तर खूप छान रस होतो ह्या आंब्यांचा. आणि ही बहीण पाहत आहे तिथं कुठं सापडतात का. चिकूची पण झाडं खूप आहेत दारात, तर चिकूसुद्धा खूप येतात ह्या झाडाला. जवळजवळ 12 महिने चिकू येतात.